अटल सेतूची सफर फ्री करून प्रकल्प गुजरातला नेण्याचं सरकारनं प्रायश्चित करावं असं विधान आनंद दुबे यांनी केलंय. पाहूयात ते नेमके काय म्हणतायत.
श्री आदित्य ठाकरे साहेब अ, नेहमी अ, सांगत असतात की हे जे प्रकल्प आहे लोकांसाठी, हे स्वस्त झाला पाहिजे, लोकांसाठी झाला पाहिजे. आज तुम्ही एम टी एच एल जे अ, Mumbai हार्बर ट्रान्सलिंक आहे, अ, शिवडी ते अ, न्हावा शेवा तेवीस किलोमीटरचे अ, रस्त्यासाठी तुम्ही अ, ढाईशे रुपये आज अ, तुमची कॅबिनेटनी तय केला आहे. ढाईशे रुपये हे तुम तुमच्यासाठी स्वस्त आहे, आम लोकांसाठी नाही. जर लोकांसाठी तुम्ही कोणी अ, ब्रिज बांधले, कोणी सडक निर्माणचं काम केलं आहे, तर स्वस्त झाला पाहिजे किंवा फ्री झाला पाहिजे. तुम्ही बारा जनवरीच्या डेट पंतप्रधानाच्या हस्तात उद्घाटनासाठी ठेवल्या आहेत. तुमच्या मन आहे की खूप चांगला काम तुम्ही केलं आहे, पण ढाईशे रुपये एकतर्फा हे जास्त आहे, लोकांना परवडणार नाही. आमचे नेते श्री आदित्य ठाकरे साहेबांच्या मन आहे की फ्री करा. जर तुम्ही लोकांसाठी सरकार बनवलं आहे, आता तुमच्या मन आहे की हे जनतेची सरकार आहे, तर तुमच्या सरकारमध्ये ढाईशे रुपये एकतर्फेची तेवीस किलोमीटरसाठी लोक नाही देऊ शकत. लोक गोरगरीब आहे, लोकांकडे पैसे नाही, नौजवानांची हाल बघा कसा झाली आहे. तर हे सरकारला हे निर्णय रद्द केला पाहिजे, जनतेसाठी फ्री केला पाहिजे. आणि तुम्ही जे वेदांता, फॉक्सकॉन हे सगळी कंपनी गुजरातला पाठवले होते ना, त्याचा पश्चाताप करा, प्रायश्चित करा लोकांसाठी फ्री करून, असं आमच्या म्हणणं आहे.
महानंदा पण चर्चेत आहे की गुजरात.
महानंदा डेअरी हे Mumbai ची शान आहे. आम्ही लहानपासून महानंदा डेअरीचे अ, सगळं दूध आणि हे सगळं आम्ही हे करतो आहे. पण हे जे सरकार आहे हे सगळं प्रकल्प गुजरातसाठी कसा पाठवतात माहीत नाही, कोण लोक आहे त्याच्या मागे. तर हे दुर्दैवी आहे. महानंदा डेअरी फार्म Mumbai आरे कॉलनीच्या जे मेन हायवे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहे ते Mumbai ला राहायला पाहिजे आणि Mumbai चे जो लोकल लोक आहेत त्यांना रोजगार भेटायसाठी, अ, लोकांच्या हे हेल्थसाठी महानंदा डेअरी Mumbai मध्ये पाहिजे आणि आमची मागणी आहे की Mumbai मध्ये ते राहायला पाहिजे.